विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या प्रमुख उपस्थितीत धुळ्यात जनता दरबार संपन्न झाला आहे. या जनता दरबारात जिल्ह्यातील नागरिकांनी विविध समस्या मांडल्या आहेत. दानवेंनी देखील त्रस्त नागरिकांच्या समस्या जाणून घेत जागेवर संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क करत सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. तर काही अधिकाऱ्यांना तात्काळ प्रश्न सोडवण्याचे आदेश देखील त्यांनी दिला आहे. या जनता दरबारात मोठ्या संख्येने नागरिकांनी आपल्या समस्या समोर मांडल्या आहेत.
काम करता दोंडाईच्या नगरपालिकेवर सध्या प्रशासक आहे. चाळीस कोटीची पाणी पुरवठा योजना राज्य सरकारने मंजूर केली. साहेब, असा इतिहास झाला, कुठलंही टेंडर जेव्हा आपण भरतो तेव्हा त्या विभागाची नोंदणी असणं आवश्यक असतं. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे त्या एजन्सीची नोंदणी नाही. बाहेरच्या राज्यातून ठेकेदार आणला गेला, त्याला पाच टक्के अधिक दराने निविदा दिली गेली.
त्याच्याबरोबर संबंधित यंत्रणेला मी कळवतो. असं काही नाही की विमा सरसकट मिळाला पाहिजे आणि नुकसान भरपाई सरसकट मिळाली पाहिजे. लक्षात आलं?
सर, पंचेचाळीस दिवस हा खंड होता ना पाऊसमध्ये.
असू द्या, तर मग तसं तुमचा पंचनामा झाला का?
झालंय, सर्व झालंय.
शेतात पंचनामा झाला का?
सर्व कृषी यंत्रणांनी पंचनामा करून शासनाकडे पाठवलं.
त्याची त्याची काही कॉपी आहे का आपल्याकडे?
कृषी यंत्रणाकडे आहे सर.
ओके, इथं कोणी आहे का कृषी विभागाचं किंवा इन्शुरन्सचं? जरा इन्शुरन्स आणि कृषीवाल्यांना बोलवा.
याप्रसंगी शिवसेना संपर्क प्रमुख अशोक धात्रक, सहसंपर्क प्रमुख महेश मिस्त्री, हिलाल माळी, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, उपजिल्हा प्रमुख किरण जोंधळे, महानगर प्रमुख डॉक्टर सुशील महाजन यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. राहता येथील वकील पती पत्नीचा झालेल्या हत्याकांडाच्या निषेधार्थ धुळ्यात धुळे जिल्हा बार कौन्सिल यांच्या वतीनं निदर्शने करत प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे. हत्याकांड करणाऱ्या गुंडांना तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी धुळे जिल्हा बार कौन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाबा जोशी यांनी केली आहे. पंचवीस जानेवारी रोजी राहता येथील आढाव दाम्पत्याची गुंडांकडून हत्या करण्यात आली आहे. हत्येची बातमी पसरताच महाराष्ट्रभरातून संतप्त अशा प्रतिक्रिया वकील बांधवांच्या उमटल्या आहेत. त्याच माध्यमातून धुळ्यात देखील बार कौन्सिलनं तातडीनं मीटिंग लावत या घटनेचा निषेध नोंदवला आहे. तात्काळ हत्या करणाऱ्या आरोपींना फाशी शिक्षा करून ॲडव्होकेट प्रोटेक्ट ॲक्ट लागू करावा अशी मागणी वकील बांधवांनी केली आहे.
पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ॲडव्होकेट राजाराम आढाव, ॲडव्होकेट मनीषा आढाव हे दोघे पती पत्नी ते राहता न्यायालयामध्ये वकिली व्यवसाय करीत होते. त्यांचा दिनांक पंचवीस तारखेला त्यांची हत्या करण्यात आली. हत्या करणारे जे काही आरोपी आहेत ते सराईत गुन्हेगार आहेत. त्या सराईत गुन्हेगारांना सव्वीस तारखेला तिथल्या पोलिसांनी तपासकामी त्यांना अटक करण्यात आलेली आहे. सदर घटना जशी महाराष्ट्रामध्ये वकील वर्गामध्ये जशी माहिती झाली तेव्हापासून आहे ना वकिलांचा एक तीव्र त्या बाबतीतल्या भावना आहे ना व्यक्त करत होते. त्या भावनेचा आम्ही हे केलं. त्या बाब त्या भावना विचारात घेऊन आम्ही आज धुळे बार असोसिएशनची तातडीची मीटिंग आम्ही बोलवली. त्या तातडीच्या मीटिंगमध्ये ही जी काही झालेली घटना आहे, आढाव दाम्पत्यांचा जे काही निर्घृण खून करण्यात आला, तर त्या बाबतीत सगळ्या वकील संघाच्या ज्येष्ठ विधिज्ञ असतील, ज्या काही वकील लोक असतील, त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. त्यानुसार ॲडव्होकेट हा सामाजिक जी काही बांधिलकी जपतो, सामाजिक जो काही त्यांचं जे काही संरक्षण आहे तर ते त्यांना ते उपलब्ध व्हायला पाहिजे. ते उपलब्ध कसं होऊ शकतं? तर ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट जो मागील तीस वर्षापासून हा चर्चेचा विषय आहे वकील वर्गामध्ये, तर तो आज तागायत तो आ आलेला नाही आहे. राजस्थान असेल, कर्नाटक असेल, या राज्यांमध्ये तो कायदा आणला गेलेला आहे. त्याच धर्तीवरती महाराष्ट्रामध्ये पण तो आणला जाणं गरजेचं आहे. तसंच आर्थिक सुरक्षितता यासाठी वकिलांना इन्शुरन्स जो काही आहे तो प्रोव्हाइड व्हायला पाहिजे. तर त्याचीही मागणी वकिलांकडनं झाल्यानंतर तसा आम्ही ठराव मंजूर केला. एक सामाजिक सुरक्षितता, आर्थिक सुरक्षितता या विषयावरती आम्ही कलेक्टरांकडे जो काही झालेला ठराव आहे तो आम्ही तिथे कलेक्टर ऑफिसला देण्यात आलेला आहे. आणि जे काही आरोपी आहे त्या आरोपींना मोका कायद्याअंतर्गत तर त्यांच्या विरुद्ध यांना कारवाई करण्यात यावी. आणि सदर घटनेसाठी जी काही कोर्टात न्यायालयामध्ये सदर घटना जेव्हा ट्रायल चालणार आहे तर स्पेशल प्रॉसिक्युटर यांची नेमणूक करण्यात यावी अशी मागणी आम्ही ती केलेली आहे. सदर निवेदनाची प्रत मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, सेक्रेटरी असतील, लॉ अँड ज्युडिशरीचे पण secretary, Bar Council of Maharashtra, बा ऑल इंडिया बार काउन्सिल यांच्याकडे ती प्रत आम्ही ती पाठवण्यात आलेली आहे.
याप्रसंगी धुळे जिल्हा बार कौन्सिलचे अध्यक्ष advocate Baba Joshi, advocate Dilip Patil, advocate Madhukar Bhise, advocate Bharat Kade, advocate Vasant Borse, advocate Ramakant Ghodraj, advocate Rahul Patil यांच्यासह वकील बांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे शहरातील विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मध्यवर्ती स्मारकाच्या पाठीमागे असलेला विनोद वाईन शॉप हटवण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून आंबेडकरी समुदाय हा रस्त्यावर आंदोलन करीत आहे. मात्र प्रशासन या मागणीची गांभीर्याने दखल घेत नाही. म्हणून आज आंबेडकरी जनसमुदाय मोठ्या संख्येने रस्त्यावर उतरल्याचं दिसून आलं आहे. सदर आठ दिवसाच्या आत विनोद वाईन शॉप न हटवल्यास उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. याप्रसंगी आंबेडकरी जनसमुदायानं ठिय्या आंदोलन करत जोरदार घोषणाबाजीही केली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या पाठीमागे असलेल्या विनोद वाईन शॉप त्या ठिकाणाहून हटवण्यासाठी आंबेडकरी समुदाय हा गेल्या अनेक वर्षापासून प्रशासनाशी भांडत आहे. मात्र प्रशासन या गोष्टींकडे दुर्लक्ष करीत आहे असा आरोप आंबेडकर समाजातून व्यक्त होत आहे. त्यामुळे आंबेडकरी समुदायामधून तीव्र संतापाची भावनाही व्यक्त केली जात आहे. अनेक वेळा या ठिकाणाहून आंदोलन, उपोषण व प्रशासनाला निवेदन देखील देण्यात आलं आहे, मात्र त्याचा काही उपयोग झाला नाही. त्यामुळे आता आंबेडकरी समाज तीव्र झाला असून गेल्या काही दिवसापूर्वीच या दुकानाच्या बोर्डाची तोडफोडही करण्यात आली होती. त्यामुळे आता तरी प्रशासन देखील या गोष्टीकडे गांभीर्याने दखल घेत असल्याचं दिसून येत आहे. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या मागील बाजूस असलेले विनोद वाईन शॉपच्या पायऱ्यांवर बसून अनेक मद्यपी दारू पित असतात. ही लाजीरवाणी गोष्ट आहे. या मद्यपींमुळे या ठिकाणी कुठलीही विपरीत घटना घडू शकते हे नाकारता येऊ शकत नाही. म्हणून आंबेडकरी समुदायाच्या भावना लक्षात घेऊन प्रशासनानं तात्काळ त्या ठिकाणाहून विनोद वाईन शॉप स्थलांतरित करावे, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा गंभीर इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
साहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जे विनोद वाईन शॉप आहे, वीस वर्षापासून हटवण्याची मागणी होत आहे, वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन होत आहे, तरी देखील ते विनोद वाईन शॉप हटत नाही आहे. आज एकोणतीस जानेवारी रोजी स समस्त धुळेकर दलित महिला भगिनींनी कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे. निवेदनात आम्ही आमच्या मागण्या मांडलेल्या आहे. कलेक्टर साहेबांना आम्ही सांगितलेले लवकरात लवकर अध्यादेश काढावं, जोपर्यंत अध्यादेश निघत नाही तोपर्यंत ते विनोद वाईन शॉप बंद असावे. आणि आमची एक शेवटची मागणी अशी आहे, जे मागे आंदोलन झालं, आमचे भीमसैनिकांनी जे आंदोलन केलं, तोडफोड केली, त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. ते गुन्हे जर तात्काळ मागे घेतले नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू. आणि आम्ही आम्ही आठ दिवसाचा त्यांना अल्टिमेट देत आहे. आठ दिवसात जर त्यांनी वाईन शॉप हटवलं नाही तर आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन करू, एवढाच इशारा आम्ही देत आहे. जय भीम. जय.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासंबंधित केलेल्या मागण्या राज्य सरकारनं मान्य केल्यानं धुळ्यात सकल मराठा समाजाच्या वतीनं जल्लोष साजरा करण्यात आला आहे. आग्रा रोडवरील छत्रपती शिवरायांच्या स्मारकाजवळ मोठ्या संख्येने समाज बांधव एकत्र येऊन त्यांनी क्विंटलभर गुलाल उधळून जोरदार फटाक्यांची आतिषबाजी केली आहे. तर एवढेच नव्हे तर महापुरुषांचे पोस्टर झळकावत एकमेकांना पेढे भरवत चांगलाच जल्लोष साजरा केला आहे.
मनोज जरांगे पाटील साहेबांनी जे आंदोलनाचा लढा घेतलेला होता गेल्या सात महिन्यापासून सातत्याने मनोज जरांगे पाटील साहेबांनी जे आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला, त्या गोष्टीचा यश आज आलेला आहे. सरकारने जे आम्हाला गोडरूपी साखर दिलेली आहे ती गोडरूपी साखर कायम राहावा अशीच विनंती आहे. कारण वेळोवेळी आतापर्यंत मराठा समाजाचा विश्वासघात झालेला आहे, पण ज्या दिवशी आम्हाला प्रमाणपत्र मिळेल, ओबीसीचं सर्टिफिकेट मिळेल, त्या दिवशी मराठा समाजाचा विजय निश्चित आहे. पण दिलेलं आश्वासन हे गोडरूपी दिलेलं आश्वासन हे गोडरूपी हे कायमस्वरूपी सरकारने टिकावं अशीच विनंती. आणि धुळ्यातून सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते समाजाचे जो सहभाग होता धुळ्यातून मोठ्या प्रमाणात जे सात महिन्यापासून धुळे सकल मराठा समाजाच्या वतीने आंदोलन करण्यात आलं, त्या गोष्टीचा यशस्वी रूपी आज आम्हाला फलित मिळालेलं आहे. पण त्या दिवशी सर्टिफिकेट मिळेल त्या दिवशी मोठ्या प्रमाणात जल्लोष केला जाईल. आज जो सर्टिफिकेट मिळालेला आहे, आज जे आम्हाला आदेश आज जे आम्हाला आश्वासन मिळालेलं आहे, असा गोडवा सरकारने कायम ठेवावा.
आमच्या मागण्या आंदोलनामुळे मागण्या केलेल्या आहे. कुठल्याही पक्षाने याचा श्रेय घेऊ नये. हा फक्त श्रेय सकल मराठा समाजाच्या वतीने आणि माननीय जरांगे पाटीलच्या वतीने झालेला आहे. तरी ज्यांनी आधी सुद्धा काढली असला तरी आमच्या ऑक्टोबर फेब्रुवारी महिन्यापर्यंत आम्हाला सगळ्या आमच्या समाजाला प्रमाणपत्र देण्यात यावं ही आपली सरकारची विनंती. आज दिनांक रोजी रविवारच्या दिवशी आम्ही विजय उत्सव साजरा करतो आहे. सकल मराठा समाज धुळे जिल्ह्याच्या वतीने समाजाने जो लढा दिला, समाजाचे ते तीनशे लोक बलिदान झाले, त्या बलिदानाचं श्रेय आम्हाला मिळाले. पण आमच्या शहीद शहीद झालेल्या लोकांना एक तर पेन्शन चालू करावी, नाही तर त्यांना नोकरीमध्ये समाविष्ट करावी अशी आमची सकल मराठा समाजातर मागणी आहे. आणि आज रोजी जो आनंद आम्हाला झालेला आहे यापेक्षा आनंद ज्या दिवशी आम्हाला सर्टिफिकेट आमच्या गोरगरिबाला सर्टिफिकेट भेटेल किंवा नोकरी लागेल तोच दिवस आमचा बलिदाना दिवस विजय ठरेल असं आमच्या सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही सांगतोय.
या प्रसंगी गुलालामध्ये पूर्णपणे न्हावून निघालेल्या मराठा समाज बांधवांना नाचण्याचा मोह आवरता आला नाही. छत्रपती शिवराय, महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून जल्लोषाला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी शिवरायांच्या स्मारकाजवळचा परिसर पूर्णपणे गुलालाने माखलेला दिसून आला आहे. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
भारतीय जनता पार्टीच्या महिला प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीत धुळ्यात महिलांचा हळदी कुंकूचा स्नेह मेळावा संपन्न झाला आहे. या मेळाव्यात वाघ यांनी पक्षाच्या संघटनात्मक बांधणीसह आगामी निवडणुकांविषयी भाजपाच्या महिला पदाधिकाऱ्यांना सखोल असे मार्गदर्शनही केलं आहे. तसेच त्यांच्या समस्या देखील जाणून घेतल्या आहेत. पक्षाच्या संघटनात्मक बांधणीसह आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ या धुळे जिल्हा दौऱ्यावर आल्या होत्या. यावेळी त्यांचं भाजपाच्या महिला पदाधिकाऱ्यांकडून औक्षण करत जोरदार असं स्वागतही करण्यात आलं आहे. पुढे दीप प्रज्वलन करत कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे. प्रास्ताविक भाजपच्या महिला शहर अध्यक्षा वैशाली शिरसाट यांनी केलं आहे, तर अध्यक्षीय भाषण प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांनी केलं आहे.
भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा धुळे महानगर यांच्या वतीने आज आमच्या प्रदेशाध्यक्ष सौ चित्राताई वाघ या धुळे दौऱ्यावर येत असल्या कारणाने आज आम्ही इथे महिला मेळावा आयोजित केलेला आहे. महिला मेळावा तसेच हळदी कुंकवाचं नियोजन आमचं इथे आहे. तर आज इथे जवळजवळ हजार महिलांचं इथे मेळावा आम्ही भरवलेला आहे आणि अगदी उत्स्फूर्त असा प्रतिसाद महिलांनी आम्हाला दिलेला आहे. आमच्या ज्या योजना आहेत, आमचे जे कार्य आहे ते आमचे मोदीजींनी जे आजपर्यंत महिलांसाठी काही योजना असतील, काही कार्य असतील, ते कशा प्रकारे आपण महिलांपर्यंत पोहोचवू शकतो त्याचं हे एक हळदी कुंकू हे निमित्त आहे. आणि वर्षातनं महिला बाहेर निघतात किंवा तरी त्यांना असा निवांत वेळ मिळतो, ते एक संकल्प आम्ही डोक्यात ठेवून आज त्यांच्यासाठी हा महिला मेळावा आयोजित केलेला आहे आणि त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. आमच्या प्रदेशाच्या अध्यक्ष स सौ चित्राताई वाघ या आज धुळे दौऱ्या दौऱ्यावर असताना त्यांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा संपन्न होत आहे, याचा मला खूप आज आनंद होतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी भाजपा महिला प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ, खासदार सुभाष भामरे, जयश्री अहिराव जिल्हाध्यक्ष तथा जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, शहर अध्यक्षा वैशाली शिरसाट, माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर, माजी महापौर प्रतिभा चौधरी, माजी नगरसेविका भारती माळी यांच्यासह महिला पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. राज्यात जाती धर्मात फूट पाडून शेतकरी, बेरोजगारी, महागाई यांसह इतर महत्त्वाचे प्रश्न प्रलंबित असताना देखील शासनानं सुरू केलेली विकसित भारत संकल्पना केवळ तोटा नसल्याची टीका काँग्रेसचे माजी समाज कल्याण मंत्री चंद्रकांत हंडोरे यांनी सत्ताधाऱ्यांवर केली आहे.
माजी मंत्री चंद्रकांत हांडोरे धुळे जिल्हा दौऱ्यावर आले असता त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधत केंद्रासह राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. धुळ्यात त्यांचे भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं जंगी असं स्वागत करून मिरवणूक काढण्यात आली आहे. यावेळी त्यांनी महापुरुषांच्या स्मारकांना अभिवादन करत प्रसारमाध्यमांशी संवाद साधला आहे.
जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये फूट पाडण्याचं कट कारस्थान चाललेलं आहे. विकास भारत विकसित करण्याचं त्यांचं जे प्लॅन आहे ते मला वाटतं सगळं थोतांड आहे. मुळातच महागाई एवढी प्रचंड वाढली, बेरोजगारी वाढली, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटत नाही आहेत, कामगारांचे प्रश्न सुटत नाही आहेत. मागासवर्गीय असोत, मायनॉरिटी असो, बहुजन समाज असो, या सगळ्या समाजाचे प्रश्न आजही प्रलंबित आहेत. आपण बघत असाल की इथल्या मागच्या सरकारनं बी जे पीच्या धनगर समाजाला आरक्षण देतो म्हणून पहिल्याच सभेमध्ये सांगितलं होतं, पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगर समाजाला आरक्षण देऊ, परंतु अद्यापही त्या आरक्षणाचा पत्ता नाही आहे. काँग्रेसच्या काळामध्ये काँग्रेस सरकार होतं, चारशे रुपये गॅस सिलेंडरचा दर होता, तो आज बाराशे रुपये झालेला आहे. डिमॉनिटेशन झालं, नोटबंदी झाली. त्याच्या अगोदरच्या काळामध्ये केंद्र सरकारनं सांगितलं होतं की आम्ही दोन कोटी नोकऱ्या बेरोजगारांना देऊ. डिमॉने मॉनिटायझेशनच्या माध्यमातून नोटबंदी झाली आणि जे कारखाने होते ते उद्ध्वस्त झाले, जे काम करणारे कामगार होते ते देशोधडीला लागले. दोन कोटी नोकऱ्या देण्याचं तर राहिलं बाजूला, परंतु जे सद्यस्थितीत चालू कारखाने ते पैशाअभावी नोटबंदीच्या काळामुळे ते अशा पद्धतीनं सगळं सुरू झालेलं आहे. शेतकऱ्यांना वाढीव भाव त्यांच्या अन्नधान्याला, सगळ्या प्रकारच्या पिकांना देण्याचं त्यांनी मान्य केलं होतं, परंतु दुर्दैवानं त्यांनी अशी काही कायदे तयार केले की एखादा माणूस शेतकऱ्याचा माल डायरेक्ट विकत घेऊ शकतो, डंप करू शकतो आणि चढ्या भावानं तो विकू शकतो. याविरुद्ध केंद्रातलं केंद्रातलं म्हणण्यापेक्षा भारत देशातला सगळा शेतकरी वर्ग याविरुद्ध उभा राहिला आणि त्याने दिल्ली, हरियाणा या ठिकाणी आंदोलन केलं. दुर्दैवानं ह्या आंदोलनामध्ये सातशे शेतकरी शहीद झाले. म्हणजे शेतकऱ्यांना न्याय नाही. कामगारांच्या विरुद्ध तीन काळे कायदे केले, कामगारांना न्याय देण्याचा प्रयत्न केला, परंतु दुर्दैवानं त्यांनी कामगारांना न्याय न देता कंपनीच्या मालकांना त्याचा फायदा कसा होईल त्या कायद्याचा हा विचार केला. तीनशे पेक्षा जास्त कामगार असणाऱ्या कारखान्याच्या मालकाला डायरेक्ट कारखाना बंद करण्याची प्रोव्हिजन त्या कायद्यामध्ये करण्यात आली आणि त्यामुळं कामगारांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. एकूण सांगायचं की आज ही वाईट परिस्थिती निर्माण झाल्यानंतर जातीयवाद, धर्मवादाला प्रोत्साहन देण्याचं काम सुरू झाल्यानंतर देशातल्या सर्व विरोधी पक्षांनी असं ठरवलं की या ठिकाणी आपण सगळे एकत्रित येऊ आणि एकत्रित निवडणुकांना सामोरं जाऊ. त्याच्यातला आणखी एक सगळ्यात महत्त्वाचा भाग असा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान, या संविधानाची मोडतोड करण्याचं काटकारस्थान सुद्धा या लोकांनी निवडणूक आयुक्ताच्या माध्यमातून न्यायालयावर प्रेशर आणणं, आर्थिक ज्याला आपण अर्थ रिझर्व्ह बँक म्हणतो त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला. ईडी ही एक स्वायत्त राज्यघटनेने दिलेली संस्था आहे, सी बी आय राज्यघटनेने दिलेली एक स्वायत्त संस्था आहे. या सगळ्या स्वायत्त संस्थांची मोडतोड करण्याचं काम सुरू झालं. याचाच अर्थ राज्यघटनेला नख लावण्याचं काम सुरू झालेलं आहे.
याप्रसंगी ज्येष्ठ नेते वाल्मिक दामोदर, भीम कायदा सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष कपिल दामोदर, राज चव्हाण, शकील शेख, गंपू दामोदर यांसह पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.